रा.सु. उपाख्य दादासाहेब गवई यांचे कार्य मार्गदर्शक ठरावे तसेच त्यांच्या कार्याची ओळख नव्या पिढीला व्हावी यासाठी स्मारक आणि सर्वकष वाटचालीचा दस्तावेज तयार करण्यासाठी संदर्भ ग्रंथ प्रकाशित करण्याचा निर्णय घेतलाय. या दोन्ही प्रकल्पातून त्यांच्या कार्याचा गौरव राज्य शासनाने केला आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलंय. AMRAVATI येथे राज्य शासनाने उभारलेल्या दिवंगत नेते रा.सु. गवई यांच्या स्मारकाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आलंय. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या मातोश्री कमलताई गवई, खासदार डॉक्टर अनिल बोंडे, बळवंत वानखडे, आमदार किरण सरनाईक, आमदार संजय खोडके, आमदार सुलभाताई खोडके, प्रताप अडसड, केवलराम काळे, प्रवीण तायडे, राजेश वानखडे, उमेश उर्फ चंदू यावलकर, गजानन लवटे, चरणसिंग ठाकूर, चैनसुख संचेती, विभागीय आयुक्त श्वेता सिंगल, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक, मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तर स्मारकाच्या कामात विशेष लक्ष देऊन बांधकाम उत्कृष्टरित्या केल्याबद्दल जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांचा सत्कार करण्यात आलाय. त्यांच्या कार्याची सरन्यायाधीश भूषण गवई यांनी स्तुती केली आहे. स्मारकाचं काम गतीने पूर्ण होण्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले आहेत. तसेच यावेळी कंत्राटदार नितीन गभणे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रतीक गिरी, वास्तुविशारद प्रशांत सातपुते, मूर्तिकार प्रज्ञानंद मूर्ती, पुरुषोत्तम पाटणकर, उमेश रोडे यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी स्मारकाच्या दर्शनी भागावरील दादासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरणही करण्यात आलंय. त्यानंतर मान्यवरांनी स्मारकाची पाहणी केली आहे. कार्यक्रमात दादासाहेब गवई यांच्या जीवनावरील चित्रफीत दाखवण्यात आली असून स्मारकाच्या संकेतस्थळाचं उद्घाटन करण्यात आलंय. जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी यावेळी प्रास्ताविक केलं असून क्षिप्रा मानकर यांनी सूत्रसंचालन केलंय. Bureau report, R C N news.